loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज. लुटमार करणाऱ्या तीन विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात, 40,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त, गुन्हे शाखेची कारवाई. लुटमार करणाऱ्या तीन विधी संघर्षग्रस्त बालकांना गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवार दिनांक 31 डिसेंबर रोजी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडनं रोख व दुचाकी असा एकूण 40,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शहरातील चपराशीपुरा येथील रहिवासी शेख जाबीर शेख अब्दुल्ला, वय 36 वर्ष, हे मंगळवारी दुपारी अकोला नागपूर एक्सप्रेस हायवेने बडनेरावरून Amravti कडे येत होते. मार्गात कुंडेश्वर टी पॉईंट जवळ एका पेट्रोल पंपासमोर दुचाकीवरून आलेल्या चौघांनी त्यांना थांबवले. त्या चौघांनी त्यांना मारहाण करून जबरीने त्यांच्याजवळील 12,500 रुपये हिसकावले. त्यानंतर ते चौघे तेथून पळून गेले. या प्रकरणी शेख जाबीर यांनी बडनेरा ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीवरून पोलिसांनी हा गुन्हा करून तपास आरंभला. गुन्हे शाखेचे पथकही या गुन्ह्याचा समांतर तपास करीत होते. तपासात या गुन्ह्यात तीन विधी संघर्षग्रस्त बालकांची नावे समोर आल्यावर पथकाने त्यांना महादेव खोरी परिसरातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी व रोख असा एकूण 40,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गजानन सोनूने, दीपक सुंदरकर, सचिन बहाळे, जहीर शेख, अतुल संभे, सूरज चव्हाण, राजीक रायलीवाले, निखिल गेडाम, योगेश पवार, संदीप खंडारे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.